नमस्कार, तुम्हा सर्वांचं आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. तर आता रेशनऐवजी मिळणार आहे तुम्हाला नऊ वस्तू. ही रेशन धारकांसाठी व रेशन कार्ड धारकांसाठी आनंदाची update आहे. याबद्दल संपूर्ण सविस्तर अशी माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही जर आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग वेळ वाया न घालवता रेशनऐवजी आता कोणत्या नऊ वस्तू मोफत मिळणार आहेत व रेशन कार्डधारकांसाठी ही आनंदाची बातमी काय आहे ते या ठिकाणी आपण जाणून घेऊया. बघा, या ठिकाणी तुम्ही टायटल पाहू शकता. टायटल काय आहे बघा, आता रेशनऐवजी मिळणार मोफत या नऊ वस्तू, रेशन कार्ड धारकांसाठी आनंदाची बातमी. बघा, रेशन कार्ड update काय आहे. केंद्र सरकारकडून देशातील नागरिकांसाठी अनेक योजना राबवल्या जातात. यातील बहुतांश योजना गरीब आणि गरजू लोकांसाठी आहेत. केंद्र सरकार सर्व रेशन कार्ड धारकांना मोफत रेशन या योजनेअंतर्गत रेशन देखील पुरवते. मात्र आता त्यात मोठा बदल झाला आहे. याआधी सरकारकडून रेशन कार्ड धारकांना मोफत तांदूळ देण्यात येत होतं. मात्र मात्र आता सरकारच्या या नव्या निर्णयानुसार मोफत तांदूळ मिळणार नाही. मोफत तांदळाऐवजी आता सरकार इतर नऊ जीवनावश्यक गोष्टी देणार आहे. बघा कोणकोणत्या आहेत त्या इतर जीवनावश्यक ज्या नऊ गोष्टी आहेत. रेशन कार्डवर आता या गोष्टी मिळणार. केंद्र सरकारच्या मोफत रेशन योजनेअंतर्गत जवळपास जवळपास नव्वद कोटी लोकांना मोफत रेशन दिले जाते. यामध्ये लोकांना पूर्वी मोफत या ठिकाणी तांदूळ दिला जात होता. मात्र आता सरकारच्या या नव्या निर्णयामुळे मोफत तांदूळ मिळणे बंद होणार आहे. त्या व्यतिरिक्त गहू, डाळी, हरभरा, साखर, मीठ, मोहरीचे तेल, मैदा, सोयाबीन आणि मसाले यांचा या ठिकाणी समावेश आहे. लोकांचे आरोग्य सुधारण्यासाठी आणि त्यांच्या आहारातील पोषणाची पातळी वाढवण्यासाठी सरकारने सरकारने हा निर्णय या ठिकाणी घेतला आहे. यामुळे लोकांचे जीवनमानही सुधारेल अशी देखील या ठिकाणी सरकारला आशा आहे. बघा, एकूणच नव्वद कोटी लोकांना जवळपास या ठिकाणी मोफत रेशन दिले जाते आणि या लोकांना जे पूर्वी मिळत होतं मोफत तांदूळ, त्यात आता सरकारच्या या नव्या निर्णयानुसार मोफत तांदूळ मिळणे बंद होणार आहे. आणि त्याच्याच व्यतिरिक्त आता गहू, डाळी, हरभरा, साखर, मीठ, मोहरीचे तेल, मैदा, सोयाबीन आणि मसाल्याचे जे मसाले आहे त्या मसाल्यांचा या ठिकाणी समावेश आहे.
एकूणच लोकांचं जे कल आहे किंवा आरोग्य सुधारण्यासाठी त्यांच्या आहारातील पोषणाची जी पातळी आहे ती पातळी वाढवण्यासाठी सरकारने हा निर्णय घेतलेला असावा असा देखील या ठिकाणी अंदाज व्यक्त होत आहे. बघा, रेशन कार्ड कसे काढणार? जर तुम्ही रेशन कार्ड धारकांसाठी किंवा रेशन कार्डसाठी पात्र असाल आणि अजूनही रेशन कार्ड काढले नसेल तर त्यासाठी तुम्हाला अर्ज करावा लागेल. यासाठी सर्वप्रथम तुम्हाला तुमच्या जवळच्या अन्न व पुरवठा विभागाच्या कार्यालयात जावे लागेल. तसेच अन्न विभागाच्या अधिकृत वेबसाईटवर जाऊन तुम्हाला देखील अर्ज डाउनलोड करून घेऊ शकता. बघा, तुम्हाला अर्जामध्ये विचारलेली जी सर्व माहिती आहे ती सर्व माहिती योग्यरित्या प्रविष्ट करावी लागेल आणि यासोबतच तुमच्याकडून संबंधित कागदपत्रे मागितली गेली असतील तेही अर्जासोबत या ठिकाणी जोडावे लागेल. यानंतर तुम्हाला तुमचा अर्ज आणि संबंधित कागदपत्रे घेऊन तुमच्या जवळच्या रेशनिंग कार्यालयात जमा करावी लागतील. संबंधित अधिकारी तुम्ही दिलेल्या माहितीचे आणि तुमच्या अर्जाची पडताळणी करेल. त्यानंतर तो त्यावर पुढील प्रक्रिया करेल. पडताळणी प्रक्रिया पूर्ण झाल्यानंतर तुमचे रेशन कार्ड तयार होईल आणि त्यावर तुम्हाला मोफत रेशन मिळू शकेल. बघा, एकूणच अशा पद्धतीने या ठिकाणी आत्ताच पाहिल्याप्रमाणे आता रेशनऐवजी म्हणजे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांची घोषणा आहे. आता रेशनऐवजी तुम्हाला मिळणाऱ्या ज्या गोष्टी आहेत नऊ वस्तू व रेशन धारकांसाठी हे आनंद आनंदाची अपडेट काय आहे याबद्दल संपूर्ण सविस्तर अशी माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहण्याचा व कव्हर करण्याचा प्रयत्न केलेला आहोत. अशाच प्रकारचे नवनवीन अपडेट पाहिजे असतील किंवा तुम्ही जर कोणत्याही स्पर्धा परीक्षेची तयारी करीत असाल किंवा तुम्हाला जर आमच्या अध्यापनाचे व्हिडिओ आवडत असतील किंवा तुम्ही जर आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या या चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.